कडकडा कडाडली वीज चिरे काळी जन उडाली निज भडकला ठिणगीतून अंगार. युगाचा नष्ट करण्या अंधार चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी.
चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी, चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी.
पण याच काळात राजांना आणखी एक काळजी सलू लागली. महाराष्ट्रात येताच अफजल खानानं साऱ्या वतनदार जागीरदारांना पत्र पाठवून आपल्या पायाशी बोलवून घेतलं. तुकड्यासाठी लाचार वतनदार स्वराज्याशी बेईमान होऊ लागले. या अफजल खानाच्या वादळापुढे शिवाजी टिकणार नाही. मग आपण खानाशी वैर कशाला घ्यायचं? आपण आपली वतनं टिकून राहायचं. आणि याच कर्तुतीनं राजे चिंताग्रस्त आहेत.
राजे, स्वराज्याभोवतीचा फास आवळला जातोय म्हणून अस्वस्थ आहात?
काय करावं आऊसाहेब, हा अफजल खान तर रोज नवनवे डाव टाकतोय. बारा मावळ्यातल्या साऱ्या वतनदारांना झाडून फरमानं धाडली आहेत त्यांना. आज घडीला बरेच वतनदार खानाच्या दावणीला आहेत. आऊसाहेब, रायरेश्वरी आमच्या सोबत शपथ घेणारा उतरवळीचा खंडोजी खोपडा तो देखील आज त्या खानाच्या गोटात आहे.
पण त्यांची एवढी तमा कशासाठी राजे? वतनदार म्हणजे रयत नव्हे? आणि आज सर्वसामान्य रयत तरी आपल्या बाजूने आहे.
होय, पण किती काय राहील ती आपल्या बाजून? यांच्या पाठीची धेरडी सोलून निघाली तर मान झुकेलच ना यांची.
डाव हातातून सुटत चाललाय म्हणून हताश होताय का
नाही आऊसाहेब, नाही, आम्ही हताश झालो नाही. उलट या वतनदारांना कसा चाप लावता येईल याचाच विचार करतोय. यांची वतनं खालसा केल्याशिवाय गत्यंतर नाही.
राजे?
होय आऊसाहेब, कशासाठी पोसावीत ही बांडगुळं आम्ही? रयतेच्या जीवावर चैन करणारे हे लोक रयतेवरच जुलूम जबरदस्ती करतायत. स्वतः वाडे बांधून सैन्य बाळगून राहतात. लोकांची तक्रार घेऊन यांना काही सांगायला जावं तर शत्रूला जाऊन मिळण्याची धमकी देतात आम्हालाच. का का सहन करावी ही असली अरेरावी?
पण रयत आणि राजा यांच्या मधला दुवा म्हणून यांना सांभाळावं लागतंच ना.
का रयत थेट सरकारात सारा भरू शकत नाही?
जमिनीची मालकी रयतेची, उत्पन्नाच्या चौथाई कर त्यांनी थेट सरकारात आणून द्यावा. त्या बदल्यात बी बियाणे, दुष्काळी दाणागोटा, बैलजोडी, रसद थेट सरकारातून मिळावी. म्हणजे रयतेचाही फायदा आणि सरकारचाही. हे मधले दलाल हवेतच कशाला?
वाह, सुंदर कल्पना. कुठून शिकलात राजे?
या सुलतानांच्या पायाखाली चिरडल्या जाणाऱ्या पिकांनी आम्हाला हे शिकवलं. वतनदारांच्या अत्याचारानं पिचलेल्या गोरगरिबांच्या उपाशी पोटानं आम्हाला हे ज्ञान दिलं. आऊसाहेब, आऊसाहेब, आपणास मान्य आहे ना हे?
अहो, मान्य आहे का म्हणून काय विचारताय राजे? सत्वर हा हुकुमनामा जाहीर करा.
राज, कान्होजी जेधे आपल्या पाच पोरांसहित आले ती भेटीला.
कान्होजी? आणि अशा अवेळी?
नाही आऊसाहेब, हवे नाही. अगदी योग्य समयी पावलेत कान्होजी. पाठवून द्या त्यांना. या कान्होजी, शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला.
शंभरवर पाच आणखीन द्या महाराज. स्वराज्याच्या सेवेसाठी ते बी कमीच पडत्याल बघा.
अचानक येणं केलं
वय, तसाच अवघड मुकाबला आलाय. अफजल खानानं फरमान धाडले, लय दमदाटी केली. खानदानाचं नामनिशाण मिटवून टाकीन म्हणतोय.
असं? मग घाबरायलाच पाहिजे कान्होजी. खानदानाचे दिवे तर तेवत ठेवलेच पाहिजेत. तुमचे शेजारी खंडोजी खोपडे उतरवळीकर गेले सुद्धा त्या अफजल खानाकडे. आपणही जावं. तुमच्या जीवावर खानदानावर संकट बेतलं आहे. तुमच्या घरादाराचं काय होईल? अहो वतनाचं काय होईल?
राज, तुमच्या पायाजवळ थारा द्यायचं नसेल तर कुशाल कमरेची तलवार काढा आणि आमच्या नरड्यावर फिरवा. आमचं कुलदैवत नागेश्वराचा बेल भंडारा उचलून आलोय, माघारी नाही फिरणार. राज, तुम्हासनी विचारलं होतं. सांगा राज, सांगा, घरादारावर, बायका पोरांवर, साऱ्या संसारावर काय ठेवू? तुळशीपत्र का निखारा? आता हे खरं आहे की या घडीला आमच्या हातीला तुळशीपत्र आहे ना निखारा. राज, तुमच्या चरणाची आण घेऊन सांगतो, म्या इथं माझ्या घरादारावर, बायका पोरावर, माझ्या संसारावर पाणी सोडत आहे. आमच्या समद्यांची जिंदगी, आमची वतन समद समद स्वराज्यासाठी अर्पण करत आहे.
कान्होजी थांबा. अहो काय करता आहात हे? आम्ही धन्य झालो, खरंच धन्य झालो. कान्होजी, आम्ही आपली परीक्षा घेत होतो. माफी असावी.
अरे माफी कसली मागतोस लेकरा? अरे तू आमचा राज आहेस. आता फकस्त आज्ञा द्या, बारा मावळातलं समद वतनदार देशमुख आणून उभा करतो की नाही बघा तुमच्या मोर.
आता खरंच काळजी मिटली.
वतनावर पाणी सोडून कान्होजी सारख्या निष्ठावंत मावळ्यांनी हे दाखवून दिलं की या मातीसाठी जीवाची फुलं उधळणारे आम्ही. अरे या वतनाचं काय कौतिक! आणि कान्होजींनी बारा मावळातले वतनदार राजांच्या समोर आणून उभे केले. हा मनसुबा तडीस नेऊन राजे प्रतापगडी पोचले. खानाशी वाईहून जावळीच्या अरण्यात येणं यामुळंच भाग पडलं. सिंहाच्या जबड्यात खानाचं पहिलं पाऊल पडलं.
पाहिलं गड्यानो, खानाचा मनसुबा साफ आहे. आमच्याशी सुलूक करणं नाही, आम्हाला नेस्तनाबूत करणं हाच त्याचा इरादा.
पर एवढं सोपं नाही म्हणावं ते. बघू कुणाची माय व्याली आमचा नष्टावा कराया. महाराज, आपल्या पायाची आण जित्ता गाडूया अफजुल्याला.
तेच करायचंय आपल्याला संभाजी कावजी. आई भवानीची शपथ, या महिषासुराच्या रक्ताचा अभिषेक तिच्या पायावर घातल्याशिवाय तिचं भग्न हृदय शांत होणार नाही.
महाराज, आता मुरली जोखीम सांगा.
तुम्हा सर्वांना दिलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही व्यवस्थित पार पाडा. गोपीनाथ पंत,
जी राजे.
खाना जावळीच्या अरण्यात खेचून आणण्यात आपला वाटा मोठा आहे. आम्ही गडाच्या पायथ्याशी त्याची भेट घेऊ. जावळीहून फक्त दहा अंगरक्षकांसह त्याला तिथे घेऊन या. खानाची संपूर्ण फौज जावळीच्या अरण्यातच थांबेल. आम्हीही इथून दहा अंगरक्षकांसह खानास भेटू. संभाजी कावजी,
जी महाराज.
खानाचे अंगी बारा रेड्यांचं बळ आहे म्हणे. भेटी प्रसंगी तो आम्हास दगा फटका करू पाहिल. प्रसंगी तो आम्हास आवरेनासा होतोय असं दिसलं तर तुम्ही खानास झेलायचं.
तुम्ही काळजीच सोडा महाराज. अव भोपळा चिरल्यावानी हुबा आडवा चिरतो त्याला.
हा हा, नसती मगरुरी नकोय. तुम्ही खानावर नाही, आमच्यावर लक्ष ठेवून राहायचं.
जी महाराज.
जेव्हा
आज्ञा राज.
सय्यद बंडा नावाचा हशम खानाचा अंगरक्षक आहे. पट्टा चालवण्यात विजेसारखा चपळ आहे म्हणे तो.
आलं ध्यानात महाराज. त्या सय्यद बंडाची फिकीर नका करू. माझ्या धारधार पट्ट्याचं पाणी त्याला नाही चाकाय लावलं तर जीवा म्हाला नाव लावणार नाही.
तो भरवसा आहेच आम्हाला. अरे आमचा एक एक मावळा शेकडो यवनांच्या तोडीचा आहे आणि हाच नतीजा दिसला पाहिजे. आज घडीला नेताजी पालकरांना आम्ही रडतोंडी घाटात सैन्यानिशी सज्ज ठेवलंय. बांदल नाईक आपल्या जमावानिशी जावळीच्या आणि पाराच्या झाडीत दडून राहतील. कान्होजी नाईक आणि बाजी सर्जेराव यांनी पाराच्या वाटा रोखाव्यात. हैबतराव आणि बाळाजी नाईक शेळीमकरांना आम्ही बोचे घोळीच्या घाटात ठेवलं आहे. आणि खानाशी आम्ही जेव्हा भिडू तेव्हा गडावरून तीन तोफांची इशारत होईल. गडाखाली त्याचं सैन्य बेसावध असेल. तोफांचा आवाज कानी येताच सर्वांनी घाटमाथ्यावरून खाली जावळीच्या जंगलात उतरून खानाच्या सैन्याचा कोंडमारा करावा. अवघं लष्कर बुडवावं. इकडे खान आणि तिकडे त्याचं सैन्य एकाच वेळी संपलं पाहिजे.
महाराज, लई नामेडा भाईयो.
आणि तो डाव आपण सफल करायचाच. गड्यानो, क्षणाचीही बेपर्वाही सारा डाव उलटू शकते हे लक्षात ठेवा. माणकोजी.
जी महाराज.
हा गड आता आम्ही आपल्यावर सोपवतो. खानाचा खात्मा करून आम्ही गडावर परत येऊ तेव्हा आपली जोखीम मोठी असेल. गड सांभाळा. आणि हो, साऱ्यांनीच ऐका, खानाच्या हातून आमचं काही बरं वाईट झालंच तर स्वराज्य राखा. नेताजी पालकरांच्या हाती राज्याची सूत्र द्या, त्यांच्या आज्ञेत राहा आणि आमच्या आऊसाहेबांना आणि शंभूबायाला सांभाळा.
महाराज, ही निर्वानिर्वीची भाषा कशापायी?
निर्वानिरव नाही, जी वस्तुस्थिती असेल ती आपण सगळ्यांनीच स्वीकारली पाहिजे. हे राज्य रयतेचं आहे, कोणा एका राजाचं नाही. मराठ्यांच्या तख्ताला राजा नसेल पण राज्य टिकलं पाहिजे.
झाला निर्णय झाला. आता करायचा एकच किल्ला आणि अभंग राखायचा मराठी राज्याचा किल्ला. आई भवानी, तुझ्या पायाशी ह्यो दोन पायाचा राखूस आणलाय, त्याचा निवद मान्य कर. कौल दे आई, उजवा कौल दे.
हे चंडमुंड खंडिनी तू आई महिषासुर मर्दिनी, दुष्टांच्या संहार ठाकली शक्ती रणरागिनी. हे नवखंडाची चोळी एकवीस स्वर्ग मुकुटी झळाळी, कोटी सूर्य वेल्लाळी आम्ही त्या आंबेचे गोंधळी.
सत्वाचा गोंधळ घालतो कोल्हापूर लक्ष्मी, तुझा आशीर्वाद मिळे झाला तो होई जगाचा स्वामी. भक्तांची ऐकिशी हाक दुष्टांना धाक असा लौकिक अंबिके तुझा पसरला दूर, वस्ती स्थान तुळजापूर. हे तसे ग कोल्हापूर आईच मशहूर माहुर, मशहूर माहुर आईच मशहूर माहुर. आदि अनादि माय संपवी जगण्याची वानवा, आदि अनादि माय संपवी जगण्याची वानवा. आई भवानी जगदंबे तुझा मागे न जोगवा, आई भवानी जगदंबे तुझा मागे न जोगवा. अग असुर मातले त्रिखंडात या झालो त्राही त्राही, अंधाराने दिशा कोंडल्या वाढलीच उरला नाही.
वालीच उरला नाही, वालीच उरला नाही, वालीच उरला नाही, आई वालीच उरला नाही.
अग सवाशिनींच्या फुटल्या चुड्यांची देशधडीला लाज, अबलांच्या किंकाळ्या विरल्या नद्या विहिरीतून आज.
नद्या विहिरीतून आज, नद्या विहिरीतून आज, नद्या विहिरीतून आज विरल्या, नद्या विहिरीतून आज.
अग तूच चेतवी आता पुन्हा गे रुद्ररूपी तांडवा, तूच चेतवी आता पुन्हा गे रुद्ररूपी तांडवा. आई भवानी जगदंबे तुझा मागे न जोगवा, आई भवानी जगदंबे तुझा मागे न जोगवा.
मागे न जोगवा, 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 मागे न जोगवा.
अंबाबाईचा हो उदो, भवानी मातेचा हो उदो, उदो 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 आई उदो.
आणि तो दिवस उजाडला. महाराष्ट्राची अस्मिता पणाला लावणारा, तंजावर पासून पेशावर पर्यंत अखंड हिंदुस्थानाचे भवितव्य तोलणारा, नक्षीदार शामियान्यामध्ये वैभवाच्या झगमगाटातही साचलेला हा अंधार होता. उन्मत्त पावलानी मृत्यू चालून येत होता, पण कुणाचा?
ओहो हो, क्या शानदार शामियाना है, बहुत खूब। कृष्णाजी भास्कर
जी हुजूर.
शाहजी जैसे मामूली सरदार का ये बिल्ला और इसकी हैसियत तो देखो, कहां से कहां से इसने ये असबाब पैदा किया?
मलाही हीच शंका सतावते हुजूर. शाही सल्तनतीची चाकरी करण्यात ज्या फर्जंद शहाजी राजांची हयात गेली, त्यांच्या बंडखोर पुत्राने इतका शाही रुबाब मिरवावा? कदाचित हा शिवा आदिलशाहीची बरोबरी करू पाहतोय की आदिलशाहीलाही भारी पडेल.
सच कहा, बिल्कुल सच कहा. इतनी कीमती बिछायत, इतनी कीमती बिछायत तो हमारे शाह आलम को भी नसीब नहीं. इंशाअल्लाह. <laughs>
म्हणूनच हुजूर, ज्याची जागा त्याला दाखवावी. बोजड झोळी फाटल्याविना राहत नाही, हे शिवाजीने ही समजून घ्यायला हवे.
झोळी?
हाँ झोली, हमारे फेंके हुए टुकड़ों पर पले हो तुम, ये भूलो मत.
बेशक हुजूर, हा सारा अलीजानच्या खिदमतीसाठीच पेश केलेला ऐवज. पातशाहीची ही दौलत पातशाहीकडेच जाईल.
हम्म, परंतु ये सिवा अब तक क्यों नहीं आया?
धीर धरावा हुजूर, राजे वेळेचे पक्के आहेत, ठरलेल्या वेळी नक्की येतील.
पंताजी काका.
जी.
काय परिस्थिती?
खान अफजल केव्हापासून आपली वाट पाहतोय.
हम्म खानाजवळ असणारा तो हशम, तोच सय्यद बंडा, बरोबर?
जी.
त्याला शामियानातून बाहेर जायला सांगा. सारेच अंगरक्षक शामियानाच्या बाहेर थांबतील.
जी राजे.
हम्म, डरता है सिवा. <laughs> सैद बंडा, हम्म, पंतु अब लाओ तुम्हारे सिवा को. आइए आइए राजा जी, स्वागत है आपका.
शुक्रिया. पण खान साहेब, हे तर खरं आम्ही म्हणायला हवं. या क्षणी आपण आमचे मेहमान आहात.
लेकिन आपको मेहमान बनाकर हम बीजापुर ले जाने वाले हैं. हमारे शाह आलम की भी बड़ी तमन्ना है आपसे मिलने की.
असं? इतका काय पराक्रम केलाय आम्ही? आणि आपल्या समोर तर आम्ही नाचीज शख्स आहोत.
अपनी हिम्मत बहादुरी की शेखी बदारते हो तो फिर बेअदब से बुरी राह पर क्यों चलते हो? खैर छोड़ दो, अपनी सारी शेखी छोड़कर हमारे मातहत बन जाओ. अपने सारे किले हमारे काबू में दे दो. हम तुम्हें हजरत ताला से जागीर इनायत करेंगे.
शुक्रिया.
आपने तो हमारी रातों की नींद हराम की है. आपसे मुलाकात करके हमारा दिल नहीं भरता. आओ आओ सिवा, हमारे कलेजे को ठंडक दो. इस अफजल खां को अपने गले लगाओ. आओ सिवा, आओ. या अल्लाह, दगा दगा, ये दुश्मन ने मुझे दगा दे दिया, इसे काटो, खत्म करो. या अल्लाह.
जेव्हा त्वरेनं सारे सुरक्षित बाहेर पडा. संभाजी, संभाजी कावजी कुठे आहे?
राजे घात केलात, दगा दिलात आम्हाला, हे बरे नाही झाले.
कृष्णाजी, याचा अंदेशा आपण शोधू नका. आम्ही घात केलेला नाही, दगाबाजांना प्रत्युत्तर दिलंय.
तुमची अवकात ती काय?
ते आपण ठरवू नये. निघा.
तुला खतम केल्याशिवाय जातो की काय? ज्यांचे आम्ही मीठ खाल्ले त्या खाल्ल्या मिठात जागणे हे आमचे कर्तव्य.
कृष्णाजी, आमची दुश्मनी आपल्याशी नाही. आपण निघावं.
ज्या शाही सल्तनतीशी आपण वाकडे धरलेत त्या सल्तनतीचे आम्ही पायी. समोरासमोर लढायला हिंमत लागते. दगाबाजीने वार करणाऱ्याला काय कळेल? असेल हिंमत तर कर दोन हात आमच्याशी.
कृष्णाजी, तुझा मुलाहिजा तरी कशासाठी ठेवावा आम्ही?
राज राज खान संपला, त्याचं मुंडकच मारून आणलं म्या. आपली फत्ते झाली.
संभाजी, ही नसती मुलुकगिरी आपण सांगितली कोणी होती? आणि खान असा कुठे पळून जाणार होता? त्याच्या पोटात खुपसलेल्या वाघनखांना आम्ही आधीच विष लावलं होतं. मग हा तताईपणा कशासाठी?
चुकलं राज, माफी असावी.
सभा सभा रे, क्षणभर तू दिसला नाहीस तर आमचा थारा उडाला. आपणा सक्त ताकीद दिली होती की फक्त आमच्यावर ध्यान द्यायचं. आपण आमच्या सोबत असतात तर ही कृष्णाजीची ब्याद अशी अनावर झाली नसती. असो, चला आता टाकोटाक निघा. तोफांना बत्ती द्या. चला. हर हर महादेव.